नवरोबाला विचारायची गरज पडली नाही की पोराला ड्रेस घेऊ का, मुलीला ड्रेस घेऊ का, आईला घेऊ का, काही नाही, डायरेक्ट घेतले. हा सन्मान आहे महाराष्ट्रातल्या माझ्या बहिणींचा. स्वाभिमान दिलाय या सरकारनं आपल्या बहिणींना. त्यामुळं या जत विधानसभा मतदारसंघातल्या सगळ्या बहिणी, काँग्रेसवाले कार्यकर्ते तिकडे आहेत आणि त्यांच्या लाडक्या बहिणी आमच्याकडे आहेत. त्यांनी ठरवलंय की महायुतीला मतदान करायचं आणि त्यामुळं निश्चिंत राहावा, काळजी करू नका. पण 4 दिवस करा बघा काळजी, नाहीतर इथं गेलो रविवारी बघितलं निवांत झोपाल. निवांत झोपू नका. ऊस तोडीला कोण कोण आहे त्यांना तेवढे फोन करा. आम्ही सगळी व्यवस्था केली आहे गावातल्या प्रमुख लोकांच्याकडं. सगळ्या लोकांना आपल्याला आणायचं आहे. त्यामुळं तुम्ही चिंता करू नका. मी आता आमदार आहे विधान परिषदेचा. माझा आता तुम्ही निवडून दिल्यानंतर पद रिक्त होणार आहे. ते पद परत आपल्या तालुक्यात मिळावं अशी मी विनंती माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे करणार आहे. बरोबर की नाही? एकावर एक फ्री आमदार, दोन आमदार असं होऊ शकतं. म्हणजे कधी होईल? तुम्ही मला 50,000 निवडून दिलं तर. हजारानं, 2,000नं, 3,000 निवडून दिलं ना, तिथं लई किंमत राहत नाही. लई गडी तिथं असं फिरते त्या मतदाराला या बाजूला. फुटपाथवरती 100 आमदार फिरते, कोणी काळं कुत्रं विचारत नाही तिथं. 50,000 लाखानं निवडून येतात ना, त्यांचं वजन तिथं वाढतंय. मला तुम्ही निवडून द्या. बघा, या जत तालुक्याचं नाव महाराष्ट्रभर केल्याशिवाय मी राहणार नाही. जत तालुक्याचा सन्मान मिळवून देणार, स्वाभिमान जागृत करणार आणि जत तालुक्याला विकासामध्ये नंबर 1 ला आणणार. माझी जत तालुक्यातल्या सगळ्या लोकांना हात जोडून नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. माझ्यासारखा कार्यकर्ता भारतीय जनता पार्टीनं उभा केलाय. माझं तुम्हाला हात जोडून सांगणं आहे, एक वेळ तुम्ही मला या जत विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून द्या. या आमदारकीच्या माध्यमातून जत तालुक्यातल्या शेवटच्या गावात, शेवटच्या माणसापर्यंत केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या योजना पोहोचवल्याशिवाय हा गोपीचंद पडळकर गप्प बसणार नाही. हा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो. आणि 20 तारखेला तुम्ही कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून द्यावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा ना.